नमस्कार, आज आपण पाहूयात इडलीच्या प्लेटमध्ये गव्हाचं पीठ आणि गुळापासून मस्त जाळीदार नानकटाई कशी बनवायची. यालाच आपण रोटसुद्धा म्हणतो. मैदा व साखर यामध्ये वापरलेलं नाही, त्यामुळे अतिशय पौष्टिक आहे. घरच्याच साहित्यात अतिशय सोप्या पद्धतीने तयार होतात, महिनाभर टिकतात आणि चवीला तर इतके छान बनतात की लहान मुलं सुद्धा खूप आवडीने खातील. चला तर मग मस्त जाळीदार ही नानकटाई किंवा रोट कसे बनवायचे ते पाहूयात. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप बारीक रवा घेतलेला आहे. रवा कोणताही वापरू शकता, मिक्सरला आपण याला वाटूनच घ्यायचे. त्याच कपने एक कप गव्हाचं पीठ घेतलं. आणखी जास्त खुसखुशीत होण्यासाठी मैद्याचा वापर करू शकता, पण गव्हाच्या पिठामुळे अतिशय पौष्टिक बनतील. यामध्येच अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे. त्यासोबतच अर्धा टीस्पून बेकिंग सोडा, अर्धा टीस्पून बेकिंग पावडर आणि चिमूटभर मीठ घातलेलं आहे. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर अगदी थोडं थोडंच वापरलेलं आहे. आता हे सगळंच एकत्रच मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. दोन वेळा मिक्सरला हे फिरवून घेतलं म्हणजे सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स होतात. यामध्येच ज्या वाटीने आपण रवा घेतलेला होता त्याच वाटीने एक कप बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. गूळ घातल्यानंतर पुन्हा मिक्सरला दोन वेळा हे फिरवून घेतलं आणि हे पहा, हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. याची पावडर बनून तयार झालेली आहे. गूळ अगदी बारीक चिरून किंवा किसून वापरला ना अशी बारीक पावडर तयार होते. आता ही पावडर एका भांड्यामध्ये काढून घेतली. यामध्ये अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे किंवा अर्धा कप किसून घेतलेलं सुकं खोबरं वापरू शकता. त्यानंतर पाव कप यामध्ये तूप घेतलेलं आहे. तुपाऐवजी बटरसुद्धा वापरू शकता, पण तुपामुळे अतिशय छान चव येते आणि अतिशय पौष्टिक बनतात. आता तुपामध्ये या सगळ्या गोष्टी चांगल्या मिक्स करून घ्यायच्या. तर या पद्धतीने सगळं व्यवस्थित चोळून घ्यायचं किंवा तळ हाताने सुद्धा तूप पिठाला व्यवस्थित चोळून घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप दूध घ्यायचं आहे. इथे मी उकळून थंड झालेलं दूध वापरलेलं आहे. अर्धा कपच दूध घ्यायचं आहे, यापेक्षा दूध जास्त वापरायचं नाही. ज्या कपने रवा घेतलेला होता त्याच वाटीने मोजून अर्धा कप दूध घेतलेलं आहे. आता दुधामध्ये हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दूध घातल्यानंतर लगेचच अशी याची सैलसर कन्सिस्टन्सी येते. थोडंसं हे सैलसरच आपल्याला करून घ्यायचं आहे, कारण एक तास आपण याला रेस्ट देणार आहे. त्यावेळेमध्ये रवासुद्धा चांगला भिजला जातो आणि चांगला फुलतो सुद्धा. एका तासानंतर एक जाड तळाचा पॅन किंवा कढई प्रीहीट करून घ्यायची. तर त्यासाठी यामध्ये एक स्टँड ठेवला, झाकण ठेवलं आणि हे दहा मिनिटे प्रीहीट करून घ्यायचं. एक तास झालेला आहे, यातला रवासुद्धा चांगला भिजलेला आहे आणि हे बॅटर जे सैलसर वाटत होतं हे आता दाटसर झालेलं आहे आणि याचा आता गोळा बनत आहे. असंच याचा आपल्याला टेक्स्चर हवा आहे. बेक करून घेण्यासाठी इडलीच्या प्लेटला थोडंसं तूप लावून घेतलं. आता एका प्लेटमध्ये ड्रायफ्रूट्सचे काप घेतलेले आहेत. या बॅटरमध्ये गूळ असल्यामुळे हे बॅटर थोडंसं चिकट असतं, त्यामुळे हाताला थोडंसं तूप लावून घेतलं. या बॅटरचा सुरुवातीला एक लाडू वळून घ्यायचा आणि त्यानंतर थापून घ्यायचा. या पद्धतीने याला नानकटाई किंवा रोटचा आकार द्यायचा. तुम्हाला हव्या त्या आकाराचे लहान मोठे हे रोट बनवू शकता. फक्त एवढीच काळजी घ्यायची, बेक झाल्यानंतर हे छान फुलतं, थोडंसं मोठं होतं.
त्यामुळे इडलीच्या प्लेटपेक्षा थोडंसं लहान आकारामध्ये हे करून घ्यायचं. हे पहा, ड्रायफ्रूटचे काप या पद्धतीने याला चिकटवून घेतले. या पद्धतीने हे काप जर चिकटवून घेतले तर बेक झाल्यानंतर ते सेपरेट होत नाहीत, कारण आतपर्यंत ते व्यवस्थित चिकटले जातात. तर या पद्धतीने प्लेटमध्ये सुक्या मेव्याचे काप घेतले, याचा गोळा करून नानकटाई करून घेतली आणि ड्रायफ्रूट्स या पद्धतीने चिकटवून घेतले आणि इडलीच्या प्लेटमध्ये हे व्यवस्थित सेट करून घेतलं. इडलीच्या प्लेटमध्ये हे बेक करून मी दाखवणार आहे. साध्या प्लेटमध्ये सुद्धा बेक करून घेऊ शकता. या प्लेटला मी तूप लावून घेतलेलं आहे, याऐवजी बटर पेपर वापरू शकता. पॅनमध्ये तर आपण बेक करून घेणारच आहे, ओव्हनमध्ये सुद्धा कसं हे बेक करून घ्यायचं ते सुद्धा दाखवणार आहे. हा पॅन दहा मिनिटे मी चांगला प्रीहीट करून घेतलेला आहे. यामध्ये ही प्लेट ठेवली, याच्यावरती लीड ठेवून जे होल होतं ना त्याला ॲल्युमिनियम फॉईल लावून घेतला, म्हणजे आत तयार झालेली हीट बाहेर येणार नाही. मंद आचेवरच तीस ते पस्तीस मिनिटे हे आपल्याला बेक करून घ्यावं लागेल. बेकिंग ट्रेला सुद्धा तूप लावून घेतलेलं आहे आणि उरलेली सगळी नानकटाई सेट करून घेतली. वन एटी डिग्रीला दहा मिनिटे मी ओव्हन प्रीहीट करून घेतलेला आहे. यामध्ये पंचवीस ते तीस मिनिटे आपल्याला हे बेक करून घ्यावं लागेल. तीस ते पस्तीस मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता इडलीच्या प्लेटमधले हे नानकटाई बेक झालेले आहे. तुम्ही पाहू शकता बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर आपण अगदी थोडं वापरलेलं होतं तरीसुद्धा ही नानकटाई मस्त फुललेली आहे, छान बेक झालेली आहे. रंगसुद्धा छान आलेला आहे. यापेक्षा जास्त गडद रंगावर बेक करायचं नाही, नाहीतर खालून ते करपू शकतं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूर्णपणे थंड झाल्याशिवाय हे आपल्याला काढून नाही घ्यायचं. ओव्हनमधली सुद्धा तुम्ही पाहू शकता मस्त ही फुललेली आहे. पंचवीस मिनिटानंतर ओव्हनमधली सुद्धा नानकटाई बनून तयार आहे. हा ट्रे सुद्धा बाहेर काढून ठेवायचा आणि पूर्णपणे असाच थंड होऊ द्यायचा. थंड झाल्यानंतरच ही नानकटाई आपण काढून घेणार आहे. गरम असतानाच काढायला गेला तर याचे तुकडे होऊ शकतात. आता बेकिंग सोड्यासोबत बेकिंग पावडर नानकटाईसाठी का वापरतात? बेकिंग सोड्यामुळे कुठल्याही प्रकारचा केक असो किंवा Cookies असो ते छान फुलायला किंवा फुगायला खूप मदत होते आणि बेकिंग पावडरमुळे तो पदार्थ क्रिस्पी बनायला खूप मदत होते. त्यामुळे या दोन्ही गोष्टी यामध्ये थोड्या थोड्या तरी वापराव्या लागतात. आणि हे पहा, खालून सुद्धा अगदी परफेक्ट याला रंग आलेला आहे. यामध्ये गूळ आहे त्यामुळे याला जास्त गडद रंग येतो. शक्यतो यापेक्षा जास्त याला बेक नाही करायचं, नाही तर खालून करपू शकतं. हे पहा, मस्त याला टेक्स्चर आलेलं आहे. अजून एक गोष्ट, गरम असताना हे आपल्याला मऊ लागू शकतात, पण थंड झाल्यानंतर हे मस्त खुसखुशीत बनतात. इडलीच्या प्लेटमधली सुद्धा नानकटाई आता पूर्णपणे थंड झालेली आहे. तुम्ही पाहू शकता यामधली सुद्धा नानकटाई मस्त फुललेली आहे. अगदी साध्या प्लेटमध्ये जरी तुम्ही ही नानकटाई बेक करायला ठेवली तरी सुद्धा व्यवस्थित फुलते. बॅटर चांगलं भिजण्यासाठी आणि बेक होण्यासाठीच फक्त जास्त वेळ लागतो. तुम्ही पाहिलंच, हे बॅटर तर फक्त दहा मिनिटात बनवून तयार झालं. घरच्या साहित्यात मैदा किंवा साखर न वापरता अतिशय सोप्या पद्धतीने ही नानकटाई बनवून तयार झाली. आता यामध्ये ड्रायफ्रुट्स वापरणं सुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुमच्याकडे जे ड्रायफ्रुट्स असतील ते सुद्धा वापरू शकता. आणि हे पहा, आतून सुद्धा मस्त जाळीदार हे बनलेलं आहे.
पूर्णपणे थंड झाल्यानंतर एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये एका महिन्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता. यामध्ये तूप आहे, डेसिकेटेड कोकोनट आहे, फ्लेवरसाठी आपण वेलची पूड वापरलेली आहे. त्यामुळे हे नानकटाई किंवा हे रोट चवीला अतिशय छान बनतात. मुलांना मैद्याचे बिस्किट्स देण्यापेक्षा या पद्धतीने गव्हाचं पीठ आणि गुळापासून ही नानकटाई दिलेली कधीही चांगली. तर या पद्धतीने ही रेसिपी नक्की करून पहा, घरातल्या सगळ्यांना खूप आवडेल. फक्त हे बॅटर एक तासभर तरी भिजत ठेवायचं, म्हणजे यातला रवासुद्धा चांगला बेक होतो. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.